नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पौर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये Heritage Culture Art and Education Development Society संचलित प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा जावडे, लांजा, रत्नागिरी या संस्थेचे संस्थापक आणि सीईओ संतोष कांबळे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर नमस्कार.
नमस्ते मॅडम.
सुरुवातीला सर्व श्रोत्यांना तुमचा परिचय द्या.
लांजा तालुक्यातील मठ हे माझं मूळ गाव आहे, पण गेली तीस वर्ष मी लांजा या तालुक्यामध्ये हेरिटेज या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक काम करत आहे. या संस्थेच्या माध्यमातून महिला, लहान मुलं, स्वयंसहायता समूह, हिंसाचार पीडित महिला यांच्यासाठी आम्ही या भागामध्ये विविध व्यवस्था उभ्या केलेल्या आहेत.
हं.
त्यामध्ये विशेषतः डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे कौटुंबिक हिंसाचार कायदा जो आहे दोन हजार पाचचा, या कायद्याच्या अनुषंगाने महिलांना सेवा देण्याचं काम आम्ही लांजा, राजापूर आणि संगमेश्वर तालुक्यातील महिलांसाठी केलेलं आहे.
हं. अच्छा.
त्यासाठी एक आधार व्यवस्था आम्ही तयार केली आणि त्यांना कायद्याद्वारे मदत उपलब्ध करून देण्याचे काम आमच्या हेरिटेज या संस्थेमाध्यमातून केलेलं आहे.
मुळात या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याकडे तुम्ही कसे वळलात?
खूप चांगला प्रश्न आहे. मी माझं शिक्षण हे रत्नागिरीमध्ये झालेलं आहे. मी तर दहावी नंतर मी डी एड केलं रत्नागिरी या ठिकाणी आणि रत्नागिरी येथे माझ्या एकूणच ह्या सगळ्या कामाच्या पायाभरणी ज्याला म्हणतो आपण ती रत्नागिरीमध्ये झालेली आहे.
हं. बर. हं, हं.
रत्नागिरी नगर वाचनालयाचा मी त्यावेळी सभासद होतो एकोणीसशे एकोणनव्वदला आणि तेव्हा त्यावेळची असंख्य मोठ्या मोठ्या महान व्यक्तींचे साहित्य मी वाचलेलं आहे आणि त्यातून सरा देसाई अध्यापक विद्यालय रत्नागिरी इथं मला ही एक प्रेरणा मिळाली आणि मी स्वतः खूप गरिबीतून आलेलो आहे, स्वतः पायी चालून शिक्षण घेतलेलं आहे आणि अशातून असं वाटलं की आपण ज्या अवस्थेमध्ये शिक्षण घेतलं, अगदी वर्तमानपत्र टाकण्याचंही काम मी केलेलं आहे या ठिकाणी वसतिगृहात राहून, आणि मग असं वाटलं की आपण गरिबांसाठी काम करावं म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णवला हेरिटेज ही इंग्रजी आद्याक्षराने सुरू होणाऱ्या संस्थाची स्थापना केली आणि तेव्हा मी वीस वर्षाचा होतो आणि तेव्हापासून एकतीस वर्ष ह्या संस्थेचं काम चालू आहे.
बर. हं. बर. बर. हं. अच्छा. बर. अरे वा.
वेगवेगळ्या टप्प्यावर आम्ही काम उभं केलेलं आहे.
हं, हं, हं.
सुरुवातीला जाणीव जागृतीचं काम केलं, त्यानंतर दोन हजार दोनपासून स्वयंसहायता समूहाचं काम केलं.
अच्छा. हं.
साधारणपणे साडेतीनशे गट आम्ही स्थापन केले. दोन कोटीची खेळतं भांडवल आम्ही ह्या महिलांना दिलेलं आहे आणि साडेतीनशे बचत गटांच्या माध्यमातून जवळपास साडेतीन चार हजार महिलांचं संघटन लांजा आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये आम्ही केलं.
वा. हं.
विशेषतः मला सांगायला खूप आनंद होतो की यामध्ये आम्ही दिव्यांग व्यक्तींचे सुद्धा गट आम्ही केले.
अरे वा.
शंभर एक गटाने मोठे व्यवसाय केले, म्हणजे कुणी दुकान चालू केलं, कुणी गांडूळ खताचं उपक्रम चालू केला, कुणी पिठाची गिरण चालू केली, असे असंख्य रोजगार महिलांना दिले.
हं, हं.
आणि कायदा साक्षरता आणि आर्थिक साक्षरता असा दोन्हींचा मेळ आम्ही त्या प्रकल्पामध्ये घातलेला आहे. आणि
बरोबर. आत्ता तुम्ही हे खूप चांगली उदाहरणं देताय की तुमच्या शाळेतून जी बाहेर पडलेली मुलं आहेत त्यांनी काय काय केलं किंवा तुम्ही त्यांच्याकडून काय करून घेतलंय, कशी मदत करताय.
जी
पण जेव्हा तुम्ही सुरुवात केली तेव्हा हे फार सोपं नक्कीच नसेल, तर ती सुरुवात कशी झाली, काय काय अडचणी आल्या होत्या तेव्हा?
हेरिटेज या संस्थेच्या माध्यमातून जावडे या ठिकाणी मी हे न्यू इंग्लिश स्कूल जावडे ही एक शाळा चालू केली.
हं. हं.
अठ्ठावीस वर्ष झाली या शाळेला. जवळपास शंभर एक विद्यार्थी आमच्या शाळेतून शिक्षण घेऊन गेलेले आहेत.
अच्छा.
आज कोणी पोलीस आहे, कोणी हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे, कोणी नर्स आहे, कोणी एम बी ए केलं आहे, कोणी इंजिनियर आहेत.
हं.
अशी ही या जावडे, माजळ, रावारी ही जो लांजाचा पश्चिम भाग जो आहे या अत्यंत दुर्गम भागात आम्ही ही शाळा चालवतो आहोत.
हं, हं.
आणि विशेषतः त्यावेळी मुलींचं शिक्षणाचं प्रमाण एकोणीसशे सत्त्याण्णवला तेव्हा वाहतुकीच्या सोयी नव्हत्या, त्यामुळे मुली शाळेत जायच्याच नाहीत सातवीनंतर.
हं. बरोबर.
आमची शाळा तिथे सुरू झाल्यानंतर शंभर टक्के आज मुली शिक्षण घेत आहेत. आणि विशेषतः आमच्या शाळेत शिक्षण घेऊन ज्या मुली पुढे गेलेल्या आहेत त्याच्यामधले एक विद्यार्थिनी तर लांजा सिनियर कॉलेजला प्राध्यापिका आहे, कोणी पोलीस झालं आहे.
वा.
तर ह्या अशा पद्धतीनं मुलींना संधी तयार केली.
हं.
आणि ही संधी देताना आम्ही हे पाहिलं की केवळ शिक्षण म्हणजे पाठ्यपुस्तकी क्रमिक पुस्तकांचं शिक्षण न देता त्यांना कौशल्याचं शिक्षण देणं, ज्यांच्यामध्ये संवाद कौशल्य विकसित होईल किंबहुना व्यावसायिक काही गोष्टी करता येईल, म्हणून आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या.
हं. बर.
त्यामध्ये अगदी ठळक ॲक्टिव्हिटी अशी होती की दिवाळीला आम्ही उटणं बनवतो, सुगंधी उटणं, जी की ज्यामुळे मुलांचा सहभाग राहील, मुलं ती मार्केटमध्ये नेतील, विक्री कौशल्य त्यांना येईल आणि ते विकून जे काही पैसे येतील ते त्या पैशातून ती मुलं शाळेसाठी पण काही गोष्टी करत होत्या. आणि आम्ही तीन एकर जागेमध्ये हे संकुल उभं केलं आहे.
हं.
विशेषतः ही तीन एकर जागा आम्हाला जावडे येथील एका पवार परिवारानं विनामूल्य दिलेली आहे.
अरे वा.
राजदत्त पवार, राहुल पवार, गंगाराम पवार हे तीन नातेवाईक जे आता हयात नाही आहेत, त्यांनी हे आम्हाला विनामूल्य जमीन दिली आणि अत्यंत उंच अशा खडकाळ भागामध्ये ही शाळा आम्ही उभी केलेली आहे.
हं. अच्छा.
हां, आणि आत्ता दोन हजार अठरा नंतर आम्ही दोन निवासी शाळा चालू केल्या आहेत.
हं.
विशेषतः ह्या शाळा बंद पडल्या होत्या दोन हजार पंधरामध्ये.
बर.
बंद पडलेल्या शाळा पुन्हा चालू करण्यासाठी कोर्टाच्या निर्देशानुसार आमच्या हेरिटेज या संस्थेला मान्यता मिळाली आणि आज जवळपास साडेतीनशे विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत.
बर. हं.
शाळा सुरू करताना पण खूप मोठे चॅलेंजेस होते.
हं.
विशेषतः दोन हजार अठराला आम्ही जेव्हा शाळा चालू केल्या तेव्हा फक्त बावन्न मुलं आमच्याकडे निवासी होती. आज तीच विद्यार्थी संख्या अडीचशेच्या पुढे आहे.
आणि मग मुलांपर्यंत जाणं, वस्त्यांवर जाणं, लोकांना त्यांना त्याच्यामध्ये आणणं, तर शिक्षण अजूनही कोणी शिकलेलं नाही आहे. अशा लोकांपर्यंत आम्ही जातो, गृहभेटी केल्या, लोकांच्या मिटिंग घेतल्या आणि त्याच्यातून ही मुलं आमच्या शाळेमध्ये आलेली आहे.
ज्या पद्धतीत तुम्ही हे काम म्हणजे सुरू केलं होतं ते ऐकून असं वाटतंय की अनेक आव्हानांना तेव्हा तुम्हाला सामोरं जावं लागलं असेल, कारण आत्ताच तुम्ही म्हणालात की वाहतुकीची सोय नव्हती किंवा समाजातल्या काही घटकांपर्यंत शिक्षण पोचलेलं नव्हतं, म्हणजे तिथे जाऊन त्यांना शिक्षणाचं सुरुवातीला महत्त्व सांगणं हे सुद्धा एक मोठं काम तुम्हाला करावं लागलं असेल आणि त्या सगळ्या मुलांना या प्रवाहात आणावं लागलं असेल.
जी जी जी
तर नेमकी काय आव्हानं तुमच्यासमोर येत होती आणि ती तुम्ही कशी पेललीत?
एक तर दोन टप्प्यावरचं आमचं हे काम आहे. एक पहिले आम्ही शाळा न्यू इंग्लिश स्कूल जावडे ही माध्यमिक मराठी माध्यमाची शाळा एकोणीसशे सत्त्याण्णवला चालू केली. तेव्हा वाडी वस्तीवर जाऊन आम्ही मिटिंग केल्या, मुंबईकर चाकरमान्यांच्या जाऊन भेटीगाठी घेतल्या आणि गावामध्ये आठवीनंतरच्या शिक्षणाची सोय होणं किती आवश्यक आहे हे लोकांना पटवून दिलं. आणि ह्या सगळ्या प्रयत्नांमध्ये त्यावेळच्या अत्यंत बुजुर्ग मंडळींची आम्हाला साथ लाभली. किंबहुना कोकणामध्ये जे गावामध्ये जे मानकरी असतात, देवस्थानांचे मानकरी असतात, त्याला गावकर म्हणतात, तर अशा सगळ्या लोकांची व्यवस्था म्हणजे गाव खेड्यातले जे मुख्य लोक आहेत त्यांची मदत घेऊन आम्ही त्यावेळी शाळा चालू केली एकोणीसशे सत्त्याण्णवला. आणि आता दोन हजार अठरा नंतरची जी शाळा आहे ती एका वेगळ्या पद्धतीची शाळा आहे आणि ती निवासी आहे.
अच्छा.
आता निवासी शिक्षण घेणं लोकांमध्ये मानसिकता नसते की आपलं बाळ आपल्या घराजवळ राहिलं पाहिजे, लेकरू घरात राहिलं पाहिजे.
नक्कीच.
मग हे त्या लोकांना आम्ही पटवून दिलं आणि आम्ही तशा व्यवस्था तयार केल्या की आम्ही असं तिथे की विद्यार्थ्यांना आनंददायी आणि मोकळं वातावरण तिथे मिळावं त्यासाठीच्या व्यवस्था तयार केल्या. मग मुलांना काय आवडतं याचा एक सूक्ष्मपणे अभ्यास आम्ही केला आहे. त्यामध्ये आम्ही तिथे सायकली आहेत आमच्याकडे की मूल शाळेत आलं तर त्याला सायकल चालवायला दिली पाहिजे, म्हणजे ते तिथे रमेल.
बरं.
आम्ही त्यांच्या खोल्यांमध्ये टी व्ही अरेंज केलेले आहेत.
अच्छा.
त्यामुळे मुलं काय होतात की सुट्टीच्या वेळी त्यांना आम्ही मॅचेस दाखवतो, फुटबॉलचे मॅच दाखवतो किंवा ऑलिम्पिक गेम दाखवतो किंवा जे वेगवेगळ्या समस्यांवरचे जे सिनेमे आलेले आहेत ते सिनेमा आम्ही त्यांना दाखवतो, त्यामुळे ती रमतात. शिवाय मग खेळण्याकडे जास्त त्यांचा फोकस असतो, कारण ही सगळी कष्टकऱ्यांची मुलं आहेत.
बरोबर.
विशेषतः आमच्याकडे पाच टक्के अशी मुलं आहेत की ज्यांचे आई वडील कोणी नाही आहेत, दहा ते वीस टक्के एकल मातांची मुलं आहेत. काही मुलं अशी आहेत की आई वडील आहेत पण दोघांचंही पटत नाही आहे, दोघे वेगवेगळे आहेत.
हं, हं, हं.
अशा सगळ्या कुटुंबातली मुलं आणि विशेषतः जवळपास सहा भाषा बोलणारी आमच्याकडे मुलं आहेत.
अच्छा.
हां, मराठी भाषा आहेच त्यांची, पण मल्याळम बोलणारी मु मुलं आहेत, उर्दू भाषा बोलणारी मुलं आहेत, कन्नड भाषा बोलणारी मुलं आहेत.
बरं.
शिवाय त्यांच्या लोकभाषा त्यांच्या आहेतच आणि त्यामुळे एक सगळ्या समुदायाला एक कोपिंग ज्याला म्हणतो विद्यार्थ्यांना, ते खूप छान पद्धतीने तिथे मिळतं.
हं, हं, हं.
बारा जिल्ह्यातले विद्यार्थी आमच्याकडे आहेत आणि आमच्या ह्या एकत्र त्यांना आम्ही ज्या सेवा देतो त्या सेवांमुळे मुलं खूप आनंदी राहतात, कसलंही टेन्शन मुलांना राहत नाही. करोना ज्यावेळी आला तेव्हा आम्ही मुलांना घरी नेऊन सोडलं, तर त्यावेळी मुला खरं शाळेचं महत्त्व त्यांच्या लक्षात आलं. निवासी शाळेचं खूप त्रास भोगावा लागला. तर त्यामुळे पालक इतके आनंदी राहतात की त्यांना एक सुंदर चांगली व्यवस्था आणि विशेषमध्ये कोणत्याही प्रकारचे धोके नाहीत. जवळपास आम्ही हा विश्वास त्यांना निर्माण झालेला आहे.
विश्वास असतो.
विशेषतः आमच्याकडे जवळपास तीस सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. म्हणजे आमचा जो कॅम्पस आहे तीन एकरचा, त्याच्या सुरक्षेचे सगळे नॉर्म्स आम्ही पाळलेले आहेत.
हं, हं, हं. अच्छा.
अधिकारी वगैरे जेव्हा येतात व्हिजिट करायला तेव्हा ते देखील आमचं खूप कौतुक करतात की इतकी काळजी, कारण आमच्याकडे जवळपास एकशे अठ्ठावीस मुली आहेत पहिलीपासून दहावीपर्यंत.
बर. बर.
आणि मग त्यांना सांभाळण्यासाठी वेगळ्या दोन तीन महिला आहेत ती त्यांची काळजी घेतात. त्यांना सकाळी फ्रेश करणं असेल, संध्याकाळी फ्रेश करणं असेल, त्यांचे कपडे धुणं असेल, हे सगळी व्यवस्था आम्ही तिथे संस्थेने हेरिटेजने केलेली आहे.
हं, हं, हं.
आणि ह्यामुळे मुलं खूप आनंदी राहतात. शैक्षणिक गुणवत्तेमध्ये सुद्धा आम्ही वेगवेगळे प्रयोग करतो आहोत आणि या प्रयोगाच्या माध्यमातून विद्यार्थी खूप हुशार आणि अत्यंत त्याच्यामध्ये सक्रिय झालेला आहे.
हं. हं, हं, हं. हेरिटेज प्रयोगभूमी यामागची नेमकी संकल्पना काय आहे ती सांगा.
एक काहीतरी असं एक नाव असलं पाहिजे आणि म्हणून आम्ही विचार करत होतो की काय नाव द्यायचं, तर आपल्या संस्थेने हे सगळं केलं म्हणून संस्थेचं नाव आणि प्रयोगभूमी म्हणजे वेगवेगळे प्रयोग आपण करावेत म्हणून आता आता आम्ही मेंदू आधारित शिक्षण मुलांच्या दृष्टीने आम्ही आता नवीन जो एक कन्सेप्ट शिक्षणामध्ये आलेली आहे की मुलांच्या मेंदूचा कसा विकास होतो आणि त्यासाठीच्या काही तिथे कृती ॲक्टिव्हिटी आपण करू शकतो का, तर त्या पद्धतीने आम्ही केले.
हं. बर.
उदाहरणार्थ आम्ही काय करतो, पावसाळ्यात पाऊस सुरू झाला की शेतीबद्दलची त्यांना माहिती व्हावी म्हणून मुलांना आम्ही शेती लागवडीसाठी लावणी लावण्यासाठी देतो, त्यांना चिखलामध्ये खेळू देतो आणि शेतकऱ्यांसोबतशी संवाद साधायला देतो, प्रत्यक्ष अनुभव.
अच्छा. हं, हं, हं. प्रत्यक्ष अनुभव.
दुसरा जो उपक्रम आमचा आहे तो म्हणजे जंगल भ्रमंती.
बर.
आमच्या आजूबाजूला खूप जंगल आहे आणि विशेषतः आमच्याकडे बिबटे आहेत, सगळे प्राणी आहेत.
हो.
तर ह्या प्राण्यांविषयी, जंगलांविषयी लोकांना, आपल्या मुलांमध्ये एक संवेदनशीलता निर्माण व्हावी, पर्यावरणाविषयी त्यांना प्रेम निर्माण व्हावं म्हणून आम्ही जंगल भ्रमंती करतो.
बर.
त्यानंतर दुसरा उपक्रम आम्ही करतो की सूर्यास्त पाहणं. सूर्यास्ताच्या वेळी जे वेगवेगळे रंग निसर्गामध्ये उधळत असतात त्या रंगांची त्यांना ओळख व्हावं, त्यासाठी मग सूर्यास्त पाहण्याचा एक उपक्रम आम्ही करतो.
हं, हं, हं.
तिसरा उपक्रम आम्ही असा करतो की ज्या पद्धतीनं आपले जे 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 कार्यानुभवचं जे आहे, मग मातीकाम आहे, कागदापासूनच्या वेगवेगळ्या वस्तू बनवणं आहे, मूर्तिकला आहे, हे मुलांना आम्ही प्रत्यक्ष तिथे आमचे जे कला शिक्षक आहेत ते त्यांच्यासाठी मेहनत घेतात.
अच्छा. हं, हं, हं.
आणि महत्त्वाचं सगळ्यात काय करतो की त्याचं मूल्यमापनची एक वेगळी पद्धत आम्ही तिथे विकसित करतो आहोत.
बर. कोणती आहे ती?
ब बऱ्याचदा काय होतं की मूल्यमापन म्हणजे लिखित स्वरूपाचं मूल्यमापन.
हो.
आम्ही काय करतोय की मुलांना शाबासकी दिली पाहिजे, प्रशंसा दिली पाहिजे, हा कौतुक केलं पाहिजे.
कौतुक केलं पाहिजे.
म्हणून आम्ही त्या मुलांनी चांगला योगदान दिलं, सहभाग घेतला की त्यांच्या हातावरच रंगीत पेनाने स्टार काढतो.
बर.
आणि त्याच्यावरती त्याचं कौतुक लिहितो की उत्तम, काय वन स्टार चांगलं केलं असेल एक स्टार, त्याच्यापेक्षा अधिक चांगलं असेल तर दोन स्टार. आणि मग ती मुलं आपला हात सगळ्यांना दाखवतात की बघा आज मला एक स्टार मिळाला.
हं, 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 हं.
आणि मग त्याचा फोटो काढून आम्ही पालकांना पाठवतो.
बर.
आणि हे पालक सगळे बाहेर आहेत, तिथे कोणी नाही आहे. महिना दोन महिन्यातून एकदा येतात आणि त्यांना भेटतात. तर पालकांनासुद्धा आम्ही डे टू डेच्या ॲक्टिव्हिटी आम्ही पालकांनाही कळवतो.
अच्छा.
विशेषतः आमचं जे डाएट आम्ही फॉलो केलेलं आहे, सकाळी सहा वाजल्यापासून त्यांचं जे दैनंदिन चालू होते, साडेआठ ते नऊ ह्या दरम्यान त्यांना नाश्ता असतो, दुपारी भरपेट जेवण असतं, सायंकाळी स्नॅक असतं, अल्पोपहार, आणि रात्री पुन्हा भरपेट जेवण.
हं, हं. हं.
तर ह्या प्रत्येक गोष्टीचे आम्ही फोटो काढतो. जेवत असताना मुलांचे फोटो काढतो, मुलं प्रार्थनेला उभी असतात त्याचे फोटो काढतो.
हं, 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 हं.
कारण पालक लांब आहेत. आता केरळ भागातले आमच्याकडे मुलं आहेत, महाराष्ट्रातल्या जत आणि सांगलीतली मुलं आहेत जी रोजगारासाठी स्थलांतरित झालेली आहेत. मग मुलांना नेहमी त्यांना भेटता यावं, भेटणं शक्य नाही आहे, म्हणून मग आम्ही फोटोच्याद्वारे, व्हिडिओच्याद्वारे मुलं ते पाहत राहतात.
अच्छा.
त्यामुळे अत्यंत पालकसुद्धा समाधानी राहतात.
हं, हं. त्यांच्या जेवणाखाण्याची जी उत्तम सोय आहे त्याबद्दल तुम्ही सांगितलंतच, पण आता एवढी मुलं आहेत, सगळी लहान आहेत वयाने, तर त्यांच्या आरोग्याची काळजीसुद्धा विशेषत्वाने तुम्हाला घ्यावी लागत असेल, तर ती कशी घेता?
जी. मुख्य म्हणजे ही निवासी मुलं असल्यामुळे हा फार मोठा चॅलेंजिंग जॉब आहे. कारण त्यांना सांभाळणं, त्यांनी आजारी दुखणं खुपणं त्यांचं आहे काढणं, हे आम्ही स्वतः संस्था म्हणून एक व्यवस्था तयार केली. आम्ही एक दोन तीन गाड्या तिथे हायर करून ठेवलेल्या आहेत आणि त्या तिथे स्टँड बाय असतात, तिथेच असतात.
बरं. हं, हं.
जवळच प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, आजारी पडली तर आम्ही मुलं तिथे घेऊन जातो. तिथे किरकोळ प्रमाणात असेल तर तिथे सेवा होतात. जर त्याच्यापेक्षा थोडं गंभीर असेल तर लांजाला ग्रामीण रुग्णालय आहे.
हं.
काही प्रायव्हेट डॉक्टर जे प्रॅक्टिस करणारे जे डॉक्टर आहेत त्यांच्याशी आम्ही जोडून घेतलेलं आहे.
बरं.
आणि ही डॉक्टर्स म्हणजे डोळ्याचे डॉक्टर आहेत, दातांचे डॉक्टर आहेत, त्वचेचे डॉक्टर आहेत, हे सगळे डॉक्टर आम्हाला विनामूल्य सेवा देतात.
हं, हं. वा.
आम्ही त्यांच्यापर्यंत त्यांना घेऊन जातो आणि मग ते आश्रमशाळेचा विद्यार्थी आहे म्हटल्यामुळे ते मदत करतात आम्हाला.
हं, हं.
आणि आम्ही शक्यतो पालकांना लगेच आधी सांगत नाही, म्हणजे आजारी झाले हे कळवतो, पण त्यांना घरी घेऊन जा, तुम्ही त्याचा सांभाळ करा, हे आम्ही शक्यतो करत नाही.
हं, हं.
आम्ही त्यांची काळजी घेतो दोन तीन दिवस. आणि सर्दी पडसं असतं, फार किरकोळ आजार असतात. आता विशेषतः सुट्टीहून परत आले की मुलं आजारी पडतात, कारण त्या वातावरणातून आलेले असतात आणि त्यामुळे मग त्यावेळीचे जे काही दोन तीन दिवस आहेत ते आम्ही स्वतः त्या मुलांना सांभाळतो.
बर. वातावरणात.
त्यांना वेगळ्या प्रकारचं जेवण द्यायला सांगितलं, समजा तांदळाची पेज बनवायला सांगितली, अगदी नाजूक आहार बनवायला सांगितला, तर तो आमचे क स्वयंपाकी कर्मचारी बनवतात आणि त्यांना जेवू खाऊ अगदी भरवणं इथपर्यंत आमचे आम्ही काम करतो.
हं, हं. बर.
समजा कुठे पडले, आता काय होतं, लहान मुलं ती मस्ती ही इतकी करतात तर ती पडतात, पडतात तर हात फ्रॅक्चर होतो, पाय फ्रॅक्चर होतो.
हं, हं.
अशा वेळी त्याची काळजी घेणं, त्याला सांभाळणं, कुठे काही मार लागला तर त्याला मसाज करणं, औषध लावणं, हे सगळे आमचे कर्मचारी तिथे करतात, अगदी आनंदाने करतात.
हं, हं, हं. वा. या सगळ्या मुलांच्यासाठी शैक्षणिक गुणवत्तेसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रमही तुम्ही राबवता, तर त्याविषयी थोडंसं.
मॅडम, महत्त्वाचं म्हणजे ही जी मुलं आहेत आमच्याकडे, ही मुलं ज्यांचं आधीचं शिक्षण अनियमित आहे, जे कधी शाळेत गेलेलीच नाही आहेत.
हं. बरोबर.
मोठं चॅलेंज आमच्याकडे आम्हाला काय होतं की मूल शाळेत आलं की त्याला ठिकवणं, त्याला वर्गात बसू देणं, कारण ती सवयच नसते.
हं, बरोबर.
पालावर राहणारी मुलं आहेत, आई वडिलांसोबत कामावर जाणारी मुलं आहेत, त्यांचं लक्ष लागत नाही.
हं, हं, हं.
मग आम्ही काय करतो, सुरुवातीला एकदम खूप वेगळ्या पद्धतीची आम्ही स्ट्रॅटेजी यासाठी वागतो.
अच्छा.
आम्ही त्या मुलांना खेळामध्ये अधिक सहभागी करायला घेतो आणि नाच गाण्यामध्ये सहभागी करून घेतो.
अच्छा.
सुरुवातीचे जून जुलै हा महिना आमच्यासाठी त्यांना रमवण्याचं मोठं जे चॅलेंज असतं, मग ती खेळायला लागली की ती रमवायला लागतात आणि मग रमली की मग अभ्यासाकडे वळतो आम्ही.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि नाच गाणी आम्ही त्या आता ही सगळी कष्टकऱ्यांची लेकरं आहेत, अगदी लोककला ह्याच्यामध्ये प्रवीण आहे, तर ह्या सगळ्या लोककला आणि त्याने ते गावाकडे त्यांच्या घराकडे करत असलेली नृत्यकला हे यामध्ये त्यांना सहभागी करून घेतल्यामुळे ती अत्यंत आनंदी होतात.
हं, हं.
आणि एकदा का आनंदी झाली, त्यांना स्थिरता आली की मग आम्ही वेगवेगळे उपक्रम सुरू करतो अभ्यासाचे.
अच्छा.
विशेषतः सकाळी दहा वाजता, आमची शाळेची वेळ अकरा वाजताची, पण दहा वाजता मुलांचा अभ्यास चालू होतो.
हं.
मग ज्या मुलांना अभ्यासातले अडथळे आहेत, विशेषतः वाचायला येत नाही, तर अशा मुलांना वाचायला शिकवणं, त्यानंतर गणितामध्ये ती मागे राहतात, इंग्रजीमध्ये मागे राहतात, तर पहिला एक तास हे अशा पद्धतीचे एक वन टू वन ज्याला म्हणतो आपण वैयक्तिक मार्गदर्शन, हे आम्ही सुरुवातीच्या एक तासामध्ये घेतो.
बरं.
आणि मग अकरा ते पाच जे काही शाळेचं शेड्यूल आहे, वेळापत्रक आहे, त्याप्रमाणे चालतं.
हं.
नंतर संध्याकाळी मग त्यांना खेळायला देतो, पण पुन्हा मग आम्ही अभ्यासिका घेतो आम्ही की आठ साडेआठ नऊपर्यंत अभ्यासिका.
बरं.
आणि मग आमचे शिक्षक कर्मचारी स्वतःहून थांबतात तिथे, वेगवेगळ्या मुलांना वेगवेगळ्या कक्षामध्ये वर्गामध्ये बसवतो आणि मग त्यांना जे वर्गात शिकवलेलं आहे, जिथे त्यांना अडथळे येतात तिथे ते मदत करतात.
अच्छा.
हां, आणि हे अभ्यासिकेच्या माध्यमातून आधी त्यांना त्यांचं एक वाचायला आलं की मग हळूहळू त्यांचा वेगवेगळ्या विषयाचं काठिण्य पातळीनुसार अन्य मार्गदर्शक आम्ही बोलवतो.
हं.
म्हणजे आमचे शिक्षक तर त्यांना पूर्ण वेळ देतातच, पण लांजा तालुक्यामध्ये जे सिनियर शिक्षक आहेत, जे रिटायर्ड झालेले शिक्षक आहेत, त्यांना पण आम्ही बोलवतो.
बरं.
आता इंग्रजी भाषा आमची चांगली करण्यासाठी एक वेगळा उपक्रम आम्ही दर गेली वर्षभर चालू आहे. अमेरिकेतून आमच्या एक मॅडम आहेत, त्या ऑनलाईन क्लास घेतात आमच्या मुलांच्या.
बरं. अरे वाह!
आम्ही मुलांना टॅब दिलेले आहेत. या टॅबवर दर सोमवार आणि मंगळवारी सायंकाळी सहा वाजले की त्यांचा क्लास चालू होतो आणि एक तास हा क्लास चालतो.
बरं. अच्छा. बरं.
आणि त्यामुळे आता मुलं सुद्धा इंग्रजी भाषा बोलायला लागलेली आहेत. आमच्याकडे आता ग्रीन कॅम्पस आम्ही करतो आहोत आणि ह्या ग्रीन कॅम्पसमध्ये गांडूळ खत आहे, त्यानंतर रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे, कंपोस्ट युनिट आहे, औषधी वनस्पतीची नर्सरी आहे.
बरं.
या सगळ्यामध्ये आमची निवासी शाळेची मुलं पुढे आहेत. आता आमचा संपूर्ण कॅम्पस हा सोलार झाला आहे, म्हणजे आता शून्य लाईट बिल आम्हाला येईल.
बरं.
आता ही सोलारची जी प्रक्रिया होती त्यातलं अंकगणित आहे, त्यातलं सायन्स आहे, हे सुद्धा आम्ही मुलांना तिथे प्रत्यक्ष नेऊन शिकवलेलं आहे.
हं. बरं.
आणि त्यामुळे आता ती प्रक्रिया ते सांगतात.
हं, हं, हं.
म्हणजे विद्यार्थी केंद्रित प्रक्रिया आम्ही करतो आहोत, जी शिक्षक केंद्रित न राहता, संस्था केंद्रित न राहता विद्यार्थी केंद्रित प्रक्रिया करतोय.
हं, हं, हं.
आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना एक्सपोजर देणं. आता आमच्याकडे अमेरिकेतून सुद्धा खूप आता काही मान्यवर मंडळी आमच्याकडे येतात, तर त्यांच्याशी त्यांचा संवाद वाढू देणं हे सुद्धा करतो की ज्यामुळे एक वेगळा अनुभव त्यांना मिळेल. आणि आमची मुलं इतकी धाडसी आणि हरहुन्नरी आहेत. एक किस्सा सांगतो, आमच्या शेजारीच खूप आंब्याच्या बागा आहेत हापूस कम कलमाच्या, आणि एकदा एका जागा मालकाने आपलं गवत जाळण्यासाठी तिथे आग लावली आणि ती आग एवढी पसरली त्या आंब्याच्या बागेपर्यंत पोचत होती.
हं. बर. हं. हं.
आमचा सगळा स्टाफ तिकडे आग विझवायला धावलाच, पण आमचे सगळे विद्यार्थी त्याला मिळेल ते वस्तू घेऊन ते आग विझवायला पुढे गेले. म्हणजे कुठलंही संकट आलं तर ती मुलं मागे राहत नाहीत.
बरोबर. हं.
एवढंच नव्हे, ते विद्यार्थी एकमेकांची काळजी घेतात.
अच्छा.
एखादा विद्यार्थी आजारी झाला तर त्याला त्याचं टिफिनमध्ये त्याचं जेवणाचं ताट त्याच्या बेडपर्यंत घेऊन जाणं हे मुलं आमची करतात.
हं, हं, हं.
आणि मग अशी एक सुरक्षा व्यवस्था आम्ही केलेली आहे.
वा.
आम्ही असं म्हणतोय की तुम्हीच तुमची सुरक्षा केली पाहिजे आणि त्या पद्धतीने एकाला एक जोडून अशा सुरक्षा अंतर्गत सुरक्षा व्यवस्था आम्ही तिथे तयार केलेल्या आहेत. आणि हे करताना मुलं कुठेही संकोच नाही करत, म्हणजे श्रमदानाला संकोच करत नाहीत, मदत करायला संकोच करत नाहीत.
हं, हं, हं.
आता आम्ही सतकोंडी हे एक शेवग्याचं गाव करतोय मॅडम, आणि तिथे हां आणि आता तिथे आम्ही झेंडूची लागवड केली, सहा हजार रोपं आम्ही लावली आणि आता तिथे झेंडू तयार झालेला आहे.
अरे वा. बर. हं.
तर आता हा झेंडू तिथले गावकरी तो विकतातच आहेत, पण आम आमची मुलं म्हणाली सर आपण पण हा झेंडू बाजारात नेऊन विकूया.
हं.
म्हणजे कमवा आणि शिका अशा पद्धतीचा एक वेगळा प्रयोग आम्ही मुलांसोबत करतो आहोत.
अच्छा. हं, हं, हं. व्यवसायाभिमुख प्रशिक्षण आहे ते.
प्रशिक्षण असं वेगवेगळ्या गोष्टी करतो, त्यामुळे ती खूप मुलं आनंदी राहतात आणि त्यांना घरी जायची इच्छा होत नाही.
हं, हं, हं.
हां, असं नाही, हां शिक्षण हां.
केवळ अभ्यास एके अभ्यास नाही, तर कृतीतून शिकतायत.
आणि आत्ता आम्ही फोकस आम्ही काय केलं आहे की आमच्याकडे कम्प्युटर आहेत, तर आम्ही सगळ्या मुलांना कम्प्युटर चालवायला शिक्षण देतो आहोत.
हं.
आम्ही आता एक वाचनकट्टा चालू केलेला आहे. मोठ्या मोठ्या नामवंत बाल साहित्यिकांची पुस्तकं आम्ही मुलांना वाचायला देतो आहोत. आमच्याकडे चांगली सायन्स लायब्ररी आहे, हां, तर त्यामुळे मुलं ती सक्रिय सहभाग घेतात.
वा.
टॅब आहेत, जवळपास सत्तर ऐंशी टॅब आहेत आमच्याकडे, ती मुलं टॅब चालवतात आणि टॅबवर त्याला जे काय सोडवायचं आहे, अभ्यास करायचा तो टॅबवर करतात.
वा.
आणि हे टप्प्याटप्प्याने करत गेल्यामुळे मुलांना आपली ही शाळा एक वेगळ्या पद्धतीची शाळा म्हणून वाटते आणि त्या पालकांनासुद्धा ती वाटते.
नक्कीच. हं, हं, हं.
सगळ्यात एक आम्ही काय करतो, सुट्टीमध्ये आम्ही मुलांना घरी नेऊन सोडतो.
हं.
आमचे सगळे शिक्षक कर्मचारी जो स्टाफ आहे, सुट्टी पडली की आम्ही पालकांना इकडे बोलवत नाही.
बर.
आम्ही आमच्या स्वतःच्या गाड्यांमधून मुलांना त्यांच्या घरापर्यंत नेऊन सोडतो.
बर.
अगदी पार केरळपर्यंत आमचे कर्मचारी रेल्वेने मुलांना घेऊन सोडतात, मुंबईपर्यंत नेऊन सोडतात आणि त्यामुळे पालक खूप खुश राहतात आणि मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून पालकसुद्धा खूप समाधानी होतात.
अरे वा. हं, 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 हं. नक्कीच. एक असा प्रश्न विचारावासा वाटतो की मगाशीच तुम्ही म्हणालात की सहा भाषा येणारी मुलं तुमच्याकडे आहेत, भाषेची काही अडचण नाही येत सुरुवातीला?
सुरुवातीला खूप जाणवते अडचण, एक विशेषतः जी कन्नड त्यांची भाषा आहे आणि अशा वेळी मग आम्हाला मराठीतून त्यांना शिक्षण द्यायचं आहे आणि मग त्यावेळी पुन्हा तेच कलेचा माध्यम आम्ही वापरतो, खेळाचं माध्यम वापरतो आणि मग त्यांच्याशी संवाद वाढवतो.
हं. बर, बर.
अच्छा.
आणि संवाद वाढला, एकदा का त्या मुलांचा विश्वास आम्ही जिंकला की मग हळूहळू मुलंच मग सक्रिय होतात. आत्ता आम्ही एक वेगळा उपक्रम करतोय की एकाने अगदी मराठी चांगलंच शिकतात.
अच्छा. मुलं शिकतात मराठी?
आणि अजून एक उपक्रम त्याला जोडून करतोय की प्रत्येकाने आपली भाषा त्यातली दहा वाक्य आपल्या मित्राला शिकवायची.
किती छान.
हां, आणि मग एक अशा भाषा जर सहा भाषा बोलायला सगळेच लागतील तर त्या पद्धतीने सुद्धा आता आमचं त्यावर काम चालू आहे.
खरंय, खरंय. हं, हं, हं. आणि या लहान वयातच हे शिक्षण मिळालं तर ते पटकन गिव्ह अप करू शकतात.
अगदी अगदी नक्कीच नक्कीच. मुख्य म्हणजे आम्ही पण शिकतोय, म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा भाषा शिकतोय. तर एवढंच नव्हे तर त्यांचे जे पारंपरिक खेळ आहेत, त्यांचे सण आहेत, ते सण पण आम्ही करतो.
हं, हं, हं.
म्हणजे आम्ही तिथे येथे आणि एकमेकांना कळतं त्यामुळे की त्यांच्या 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 ज्या अत्यंत खेडेगावात आलेल्या त्यांचं जे कल्चर आहे ते सुद्धा अन्य मुलांना समजतं आणि त्यामुळे सांस्कृतिक देवाणघेवाणसुद्धा तिथे विचार होते.
त्यांची संस्कृती सुद्धा येते इथे. बरोबर. नक्कीच.
महत्त्वाचं ह्यामध्ये इथे मला सांगावंसं वाटतं की आम्ही ह्या सगळ्यासोबत काम करताना त्यांचे जे प्रश्न आहेत ते आम्हाला भेडसावतात. विशेषतः ह्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र मिळत नाही, जे दाखले मिळत नाहीत, रहिवासाचे दाखले मिळत नाहीत, तर आम्ही शासनाच्या माध्यमातून आम्ही त्यांनाही असे दाखले मिळवून देण्याची एक प्रक्रिया राबवतोय.
अच्छा. हं, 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 हं. समाजातल्या या सगळ्या मुलामुलींना हे शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणताना काही बेसिक अडचणी येतात?
येतात ना, खूप अडचणी येतात. विशेषतः मुलगी मोठी असेल आणि भावंड लहान असतील तर पालक आपल्या मुलीला पाठवायला तयार होत नाहीत आणि आपली मुलगी आहे तिथे तिचं कसं होणार, असंख्य प्रश्न त्यांचे, तिच्या सुरक्षेचे प्रश्न असतात.
हं.
मग आम्ही आणि दुसरं म्हणजे मुलगी मोठी झाली की तिला ते शाळेतून काढून नेतात.
बरोबर.
ह्याचं कारण का तिला ती कमवती होते आणि पालकांना ती मदत करायला लागते.
हं, हं.
तर हे मुलींच्या शिक्षणामध्ये आम्हाला आत्ताही खूप मोठ्या अडचणी आहेत. मग आम्ही त्यासाठी त्यांना कन्व्हिन्स करतो, तयार करतो, त्यांना समजवून देतो. विशेषतः लहान वयात लग्न करण्याचा जो मुद्दा आहे, विशिष्ट जातींमध्ये आजही लहान वयात लग्न करतात.
हं, हं, हं.
असे तीन बालविवाह आम्ही थांबवलेत, हां, त्या पालकांशी बोलून.
बरं. हं.
मग तिथे सुद्धा आम्हाला अडचणी होते आणि मग तिथे कम्युनिकेशन गॅप कशी राहते की भाषा हा पुन्हा एक मुद्दा येतो.
भाषा.
तर कायदा मग त्यांना समजावून सांगतो. तर आत्ता आम्ही हेरिटेजने अशी भूमिका घेतलेली आहे की यांच्या वाडी वस्तीवर जाऊन जो बालविवाह प्रतिबंधक कायदा आहे या कायद्याबद्दल जागृती करायची.
हं, हं, हं.
त्यांची जी समाजाची मंडळं आहेत त्या समाजाच्या मंडळांसोबत, त्यांच्या समाजाच्या संघटनांसोबत सुद्धा आम्ही आता काम सुरू केलं आहे की ह्या प्रश्नावरती त्यांचंही सहभागिता वाढवायची आणि कायद्याचा प्रसार प्रचार करायचा.
बरं. हं, हं, हं.
एकदा का त्यांना त्या कायद्याबद्दलचे जे गंभीर धोके लक्षात आले तर ती मुलांना शिकवू शकतील, शाळेत पाठवतील.
हं.
तर या दृष्टीने पण आम्ही एक काम करतोय. तिसरा सगळ्यात महत्त्वाची अडचण काय आहे, ते स्थलांतरणाची अडचण होते. म्हणजे चार पाच वर्ष आमच्याकडे मूल दाखल केलं की ते पालक मुंबईला निघून जातात. अशावेळी मुलांना परत मुंबईला घेऊन जाणं हा एक मोठा प्रॉब्लेम होतो आणि त्यामुळे सुद्धा त्यांच्या शिक्षणामध्ये गॅप पडते.
हं, हं, हं. बरोबर.
आणि मुंबईमध्ये ते कुठेतरी राहतात, तिथे ती व्यवस्था नसते. मग आता तिथे सुद्धा आम्ही त्यांच्यावर पण काम सुरू केलेलं आहे की असं स्थलांतर थांबवणं. आम्ही म्हणतोय तुम्ही मुंबईत रोजगारानिमित्त जा, पण मुलं आमच्या ताब्यात द्या.
हं, हं.
तर यात राहतात ना, अशी मुलं राहतात.
राहतात अशी मुलं?
पहिलीपासून आमच्याकडे मुलं आहेत, त्यांची काळजी घेतो आणि तिथेच राहायचं आहे त्यांनी, चोवीसही घंटा तिथेच आहे आणि त्यांना जे आवडेल ते आम्ही देतो.
बरं. बरोबर, बरोबर. बरोबर.
म्हणजे मुलं म्हणाली सर आज असं बनवूया, कोण म्हणालं पिठलं भात बनवा तर पिठलं भात बनवतं, कोणी म्हणालं सर आज जिलेबीचं जेवण बनवा तर जिलेबीचं जेवण बनवतो.
हं, हं. अच्छा. <chuckles> अच्छा.
जी मुलं डिमांड करतात ते आम्ही तिथे बनवतो.
हं, हं, हं. मुलांच्या मनाचा विचार करून तुम्ही तिथे वागताय.
अगदी अगदी खूपच विचार आम्ही मुलांच्या मनाचा करतो आणि मुलांची मनं अजिबात दुखावली जाणार नाही याकडे आम्ही विशेष लक्ष देतो.
हं, हं, हं. बरोबर. या संस्थेमार्फत भविष्यात काय उपक्रम आहेत तुमच्या मनात?
भविष्यामध्ये आता एक कमवा आणि शिका या पद्धतीचं शिक्षण, आता आम्ही जे ग्रीन कॅम्पसमध्ये गांडूळ खत करतो आहोत, औषधी दुर्मिळ झाडांची नर्सरी करतो आहोत, आम्ही मुलांचा सहभाग काही अंशी तिथे घेणार आणि त्याच्यातून जे आम्हाला पैसे मिळतील ते ह्या मुलांच्या स्पर्धा परीक्षेसाठी आम्ही वापरणार आहोत.
हं.
कारण आम्हाला तिथे शक्य नाही आहे खर्च करणं. आता आम्ही भाषा ऑलिम्पियाडच्या स्पर्धेला आम्ही मुलांना पाठवतो, भाभा अणुसंशोधन केंद्राच्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्याचे आम्ही पाठवतो. तर त्या ठिकाणी हे पैसे आम्ही त्यांच्या एक प्रकारे फेलोशिप आम्ही संस्थांतर्गत सुरू करतो आहोत.
हं, हं.
आम्ही आता गोशाळा पण चालू केलेली आहे आणि त्या गोशाळेच्यामुळे आम्हाला काही शेण मिळेल तर त्याच्यापासून काही वस्तू आम्ही बनवू शकतो, त्या विकू शकतो.
बर. हं, हं.
अशा पद्धतीने मुलांचा सहभाग, केवळ मुलांचा विकास आणि आर्थिक विवंचनेमुळे, पैशामुळे त्यांचं शिक्षण थांबू नये यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय.
हं, हं.
सगळ्यात मोठं जे आव्हान आता आमच्यासमोर आहे की दहावीपर्यंत आमची व्यवस्था आहे, पण दहावीनंतर व्यवस्था नाही आहे. अशावेळी त्या मुलींची मग ते लग्न लावून देतात.
हं, हं.
मग आत्ता दहावीनंतरची पण व्यवस्था करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत.
अच्छा.
काही कॉलेजेसशी जोडून घेतो आहोत, काही निवासी व्यवस्थेशी जोडून घेतो आहोत की मग मुलींसाठी तरी किमान अशा व्यवस्था तयार झाल्या तर किमान मुली बारावीपर्यंत शिकतील आणि मग त्यांचे लवकर विवाह होणार नाही.
हं, हं. बरोबर. हं, हं. एक मुद्दा असा मनात आला की ही कुठलीही संस्था चालवणं हे आर्थिक पाठबळाशिवाय होत नाही, तर ते कसं काय तुम्ही जमवता?
हेरिटेज ह्या स ही एक रजिस्टर संस्था आहे. आमच्याकडे ट्वेल्व ए, ए टी जी आहे, एफ सी आर ए आहे आणि त्यामुळे आत्ता आम्हाला काही सपोर्ट पण उपलब्ध झालेला आहे.
बर बर.
आम्ही समुदायामध्ये सुद्धा आवाहन करतोय, आपल्या लेकराबाळांचा वाढदिवस आम्ही असं म्हणतो की आमच्या मुलांसोबत तुम्ही साजरा करा, तर ते पण आम्ही करतोय. गणपती सण झाला तिथे सुद्धा आवाहन केलं, तर असं आवाहन केल्यानंतर काही प्रतिसाद मिळतो, त्याच्यातून काही डोनेशन गोळा करतो. शिवाय आम्ही तिथे अशा आता व्यवस्था इन्कम जनरेशन ॲक्टिव्हिटी तयार करतोय की ज्यातून संस्थेला उत्पन्न मिळेल आणि त्यातून मग ह्या जिथे आम्ही कमतरता आम्हाला कमी पडतंय तिथे सपोर्ट होईल.
हे सगळं करत असताना एक घटक म्हणून समाज माध्यमाकडे बघितलं जातं, तर या समाजाचा काय तुम्हाला अनुभव येतो?
समाजातून एक मुख्य म्हणजे आता आज काय झालं आहे, आपल्याला गरिबांसाठी एक चांगली सक्षम व्यवस्था उभी करणं हे फार मोठं आव्हान आहे.
हं, हं.
आम्ही समाजाला तेच म्हणतोय की आत्ता आमच्याकडे एक तुम्हाला आनंद वाटेल सांगताना की आमचा एक विद्यार्थी नासामध्ये जाऊन आला.
अरे वा.
हां, आत्ता तो नववीमध्ये आहे आणि त्याला शास्त्रज्ञ बनायचं आहे.
बर.
बरं, त्याला कुठलीही कौटुंबिक पार्श्वभूमी नाही, आई वडील मोलमजुरी करतात, त्याचं स्वप्न साकार करायचं आहे. तर आम्हाला आम्ही समाजाला हेच आव्हान करतो की आम्हाला आमच्यासोबत जोडून घ्या. तुम्ही त्या विद्यार्थ्याची जबाबदारी घेतली, त्याला जे काही शैक्षणिक सुविधा आहेत त्या उपलब्ध झाल्या तर विद्यार्थी तो पुढे जाईल. आणि म्हणून या निमित्ताने आपल्या माध्यमातून मी सगळ्या समुदायाला आव्हान करेन की जे जे वंचित राहिलेले आहेत, जे शिक्षणाच्या प्रवाहात नाही, त्यांना आमच्याशी जोडा. आम्ही तिथे व्यवस्था केलेल्या आहेत आणि किमान तीनशे साडेतीनशे विद्यार्थी सामावून घेतले जाईल इतकी व्यवस्था आहे.
वा.
हां, आणि अत्यंत चांगली बेड सिस्टीम आहे, मुलींची स्वतंत्र व्यवस्था आहे, सुरक्षेची व्यवस्था आहे आणि जर पायाभूत शिक्षण जर चांगलं झालं तर पुढे स्पर्धा परीक्षेमध्ये टिकतील.
हं, हं,
आणि म्हणून मग आम्ही आत्ता त्यांना स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने सुद्धा तिथे व्यवस्था तयार करतो आहोत आणि त्यासाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रसुद्धा आम्ही चालू करतो आहोत.
बरं. अच्छा. अशा मुलांना एका प्रवाहामध्ये आणणं आणि त्यांना स्वयंपूर्ण बनवणं, त्यांना शिक्षण देणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि तुमच्यासारखी माणसं ती करतायत तर तुमचं खरंच खूप कौतुक आहे. आणि मला वाटतं आता तुम्ही जसं आव्हान केलं समाजाला की त्यांनी मला वाटतं एक खारीचा वाटा जरी याच्यामध्ये उचलला तर अशा अनेक मुलांचं सोनं होईल. तर आज सर तुम्ही इथे आलात आणि या संस्थेविषयी खूप चांगली माहिती सर्व श्रोत्यांना दिलीत, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद. Thank you. Namaste.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.